नमस्कार मित्रांनो, मी संतोष शिंदे बजेट प्रवासीच्या नवीन प्रवासात तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे नाशिक रोड इथे. येथून आपण त्र्यंबकेश्वर येथे जाऊन आपण आज ब्रह्मगिरी पर्वतावर जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, मुंबई ते त्र्यंबकेश्वर हा प्रवास मी मुंबई ते त्र्यंबकेश्वर दर्शन या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे मांडलेला आहे. तरी देखील थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, तुम्ही रात्री 11 ते 1च्या सुमारास ठाणा स्टेशन येथून CST वा कुर्ला टर्मिनस येथून जाणाऱ्या मेल एक्सप्रेस गाडीने नाशिकपर्यंत पोहोचून तेथून तुम्हाला पहाटे 4 वाजल्यापासून ST महामंडळ किंवा सिटीलिंकच्या बसने तुम्ही थेट त्र्यंबकेश्वरपर्यंत पोहोचता येतं. मी देखील मित्रांनो तशाच प्रकारे इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आता आपण माता गंगा गोदावरी मंदिराजवळ आहोत. येथेच जवळच मित्रांनो रामतीर्थ कुशावर्त कुंड आहे. येथे असंख्य भाविक कुंडात स्नान करून मगच देवदर्शन करत असतात. माता गोदावरी मंदिराजवळूनच ब्रह्मगिरी पर्वताकडे जाण्याचा मार्ग आहे. तर चला मित्रांनो, आपण मार्गस्थ होऊया. मित्रांनो, आता पहाटेचे 6 वाजलेत व आपण आता पर्वताच्या पायथा मंदिराजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. आता इथून मित्रांनो आपल्याला पायऱ्या चढत वर टोक गाठायचं आहे. तर मित्रांनो, काहींच्या मते या पायऱ्या 700 ते 800हून अधिकच्या असू शकतात व हा संपूर्ण प्रवास वर जाऊन वर देवांचे दर्शन करून परत खाली येईपर्यंत किमान 4 ते 5 तासाचा अवधी लागू शकतो. तर हा डोंगराळ भाग असल्याकारणाने माझी मित्रांनो तुम्हाला विनंती असेल की तुम्ही पहाट झाल्यावर म्हणजेच उजेड झाल्यावर तुम्ही प्रवासाला सुरुवात करावी व जे लोक दुपारनंतर प्रवास करणार असतील त्यांनी किमान संध्याकाळी म्हणजे अंधार पडायच्या आत परत माघारी फिरण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पहाटेचं विलोभनीय दृश्य. मी तुम्हाला अर्ध्यापर्यंत पायऱ्या चढल्यावर वरून मग नजारा दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला आपण आपला प्रवास सुरू करूया. गर्द झाडीमुळे अजूनही थोडा अंधार आहे.
जय श्री बजरंगबली. त्या महाराजा कृपा असावी. मित्रांनो, बजेट प्रवासीच्या प्रवासाला सुरुवात होऊन आता साधारण 2 महिन्याचा अवधी होत आलेला आहे. या दरम्यान मी काही व्हिडिओ व शॉर्ट्स ज्यात काही चुका असतील पण तरी देखील तुम्ही मोठ्या मनाने ॲक्सेप्ट करून तुम्ही दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल मी तुमचा शतशः आभारी आहे. मित्रांनो, तुमचं हे प्रेम माझ्यावर असंच कायम राहू दे व मला यापुढेही चांगल्यात चांगल्या प्रकारचे व्हिडिओ व शॉर्ट्स बनवण्याची प्रेरणा मिळावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता काही भाविक वर येत असताना. तर मित्रांनो, मागाशी अंधार असल्याकारणाने मी व्हिडिओ शूटिंग करू शकलो नाही, परंतु आपण पायऱ्या चढताना मधी मधी काही अंतरांवर मंदिरं लागतात, तर तिथे आपण क्षणभर विश्रांती घेऊन देवाच्या पाया पडल्यानंतर एक नवीन ऊर्जा संचारून आपण परत पुढे जोशाने चालू लागतो. मित्रांनो, मध्यावर पायऱ्या थोड्या उंच असल्याकारणाने तुम्ही पायथ्यापासून वर चढताना काही दुकानं लागतात, तेथे तुम्ही 20 रुपये प्रति काठीप्रमाणे तुम्ही काठी घेतल्यास तुम्हाला चढण्यास सुलभता मिळेल. तुम्ही पाहू शकता समोर मंदिर ब्रह्मगिरी. आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो मंदिरापर्यंत. तर चला दर्शन घेऊ. बम बम बोले भोलेनाथ की जय. जय श्री नंदी महाराज. मित्रांनो, आजचं युग हे गुगल व यूट्यूबसारखं आहे, ज्याच्या एका क्लिकवर तुम्हाला संपूर्ण माहिती बसल्या बसल्या मिळू शकते. परंतु माझा आज प्रयत्न असणार आहे की मी येथे काही जुने जाणते किंवा स्थानिक लोकांशी बोलून त्यांच्याकडून काही माहिती मिळून तुम्हापर्यंत पोहोचवण्याचा असणार आहे.
समोर गंगे मातेचं मंदिर आहे व तिथे एक काका देखील उभे आहेत. तर बघूया आपल्याला त्यांच्याकडून काही माहिती मिळते का.
ती मूर्ती गंगाची.
अच्छा, ही समोर गंगाची मूर्ती ना.
हा,
आणि हे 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 मूळ गंगेचं हे पाणी.
पाणी तेच आहे.
अच्छा अच्छा, जरा थोडी माहिती द्या मला.
<laughs>
हां, जरा मी ते हां, इथे उगम पावली.
गंगा गंगा. हा, उगम पाणी.
हां, आणि पुढे मंदिर ते जटे.
पुढे ते महादेवानं असे जटाव पडले, तिथून पुन्हा तयार झाली.
हां, अच्छा. आणि हे ब्रह्मगिरी मंदिर, आणि हे ब्रह्मगिरी मंदिर आहे तिकडे ते गोमुख.
आपल्याला तिथं दाखवलं. हे ब्रह्मगिरी हीच इथूनच तयार, उत्पत्ती इथूनच झाली त्याची.
हां, अच्छा अच्छा, हां हां.
हा,
आणि हे ऋषीमुनी,
हे ऋषी म्हणे, ते ऋषी.
देवऋषी. मित्रांनो, मी दाखवत असलेल्या माहितीत काही प्रमाणात तफावत असू शकते. हां, तुमचं नाव सांगा काका.
भगवान संपतराव मोठे, राहणार विरेगाव, तालुका जालना, जिल्हा औरंगाबाद, तालुका जालना.
हां हां. आणि अच्छा, आणि आता हे तुम्ही आता हे प्रदक्षिणेला आलेत आता.
हा,
आता ही तुमची कितवी प्रदक्षिणा आहे?
दुसरी परीक्षा.
दुसरी.
हा
तुम्ही म्हणता की ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा, तर ती प्रदक्षिणा कशी घालायची ते?
हा, तीन वेळेस घालायची.
हां, कुठून?
तर तिथून निघायचं, आपलं तुम्हाला सांगितलं तर.
गुरुपीठ.
हा, तिथून सनी पूर्ण असं मंदिर येतं.
हां, गुरुपीठाकडून सुरुवात करायची. या संपूर्ण,
इथं वरती ऋषीचं एक ऋषीमुनी, तिथं एक मंदिर आहे.
हां, या इथे वरती पाठीमागे.
त्याच्या पाठीमागं आपण जे वरतून राहतो इथं उतरतो ना, वर ऋषीमुनीचं मंदिर आहे.
हां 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 हां
मग तिथं एक दर्शन करायचं, तिथून खाली उतरायचं आणि खाली उतरून सनी
हां हां. या अशा पहाडाला संपूर्ण हा पूर्ण मोठा फेरा होतो.
हा पूर्ण पहाडाला चक्कर आहे.
हां हां हां
हा पूर्ण चक्कर आहे आपल्या तिथं जातो नंतर खाली परत तिथं जातो.
हां, परत तिथेच खाली जाऊन भेटणार. हां हां.
हा,
आणि अशी वर्षातून एकदा, अशी 3 वर्ष.
वर्षातून एकदा, 3 वर्ष समाधी.
हां, मग ती पूर्ण होते. हां. मित्रांनो, आता आपण जटा मंदिराकडे आलेलो आहोत. तुम्ही समोर पाहू शकता मंदिर. चला मी तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, आता आपण जटा मंदिरात आहोत. असं म्हणतात की भगवान शंकरांनी जेव्हा जटा खोलली तेव्हा त्याचे निशाण या पर्वतावर उमटले. तर तुम्ही व्हिडिओत पाहू शकता जटाचे निशाण. मित्रांनो, आता आपण त्या वरती सुळक्याकडे जाणार आहोत. ॲक्च्युअल आपला मार्ग हा इकडून आहे. ते समोर तुम्ही ब्रह्मगिरी मंदिर पाहू शकता. आल्या वाटेनेच परत जायला पाहिजे, परंतु ती बघा, ती एक समोर एक अशी एक पायवाट दिसते. काही लोक तिथून वर चढतात. आपण इथून इथे आपल्याला इथे वरती जायचं असल्याकारणाने आपण आता या मार्गे इथे चढायचा प्रयत्न करूया. वाट बिकट आहे, बघूया चला. मित्रांनो, हे ट्रॅकिंग करण्यासारखंच आहे. पावसात इथून कधी येऊ नका, ही वाट निसरडी असू शकते, तर जरा काळजी घ्या. पडण्याचा धोका संभवतो. पडता पडता वाचलो. चला परत चढायला लाग्या. इथे खाली स्लिपरी असल्याकारणाने बूट स्लिप झाला. तर हे बघा मित्रांनो, अजून एवढं चढायचं आहे. तर आता मी व्हिडिओ बनवत नाही, आता आपण आधी चढूया मग हे करू. ओके मित्रांनो, या डोंगरावर इतक्या उंच टोकड्यावर मी एकटाच आल्यागत वाटतोय. आणि बघा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू शकता तुम्ही. परत कोणतरी कपल येते. वा, चला तर मित्रांनो, आता मी माझ्या परतीच्या वाटेला लागतो. तर मी तुम्हाला ब्रह्मगिरी पर्वत दाखवण्याचा प्रयत्न केला, तर तुम्हाला हा माझा प्रयत्न कसा वाटला हे नक्की कळवा व माझा हा प्रयत्न आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला उतरे आता. मित्रांनो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही चढताना जेवढी काळजी घ्याल त्यापेक्षा दुपटीने काळजी तुम्ही उतरताना घेतली पाहिजे. कारण हे बघा, तुम्ही पाहू शकता, तो उतरताना आजूबाजूने कठडा नसल्याकारणाने तुम्ही उतरताना जास्त आणि खास करून जर तुमच्यासोबत लहान मुलं वगैरे असतील तर जरा त्यांची विशेष काळजी घ्या. हा थोडा रस्ता जरा कच्चा असल्याकारणाने इकडे थोडा तुम्हाला त्रास होऊ शकतो. आजीबाईंचा ते व्हिडिओ आला पाहिजे, आजीबाई दिसले पाहिजे. तेवढं चढले आजीबाई म्हणजे एवढा आजीबाई एवढ्या ह्या वयात चढल्या. आजीबाई तुमचं वय किती?
माझं वय 70च्या पुढे बाबा. फ्री आम्हाला फ्री.
मग आणि एवढ्या वयात तुम्ही हे चढताय, आता आमच्यासारखे 40वाले दमले. <laughs>
जाऊ एकदा म्हणलं जाऊन या कुठं काही हो.
हा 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 नाही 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 नाही, हो, कीप it up. आम्ही ह्या वयात दमलो, तुम्ही आता ह्या वयात 70त पण तुम्ही चढताय.
आता डबल येणे, डबल येणे नाही आता, डबल येणे नाही.
<laughs> आम्ही आत्ताच बोललो की आता परत येणं आता मुश्किल आहे.
आरामाने. आमची बाई कुठे गेली? कुठे गेलो या पहिले तिकडं कुठे गेल्या? तिकडून चढता का या? तिकडून तिकडून आल्या पुढे पाबा इथं हो पुढे. हो, या या.
एक फायर आजी आहेत तिकडे, फायर आजी तिकडून येतात वाटतं.
इथून हा नाही, इथून त्यांना वाटलं चढता येत नाही म्हणून तिकडून आरामात चढा बरं.
आजी तिकडून नसेल तर इकडे या.
हो या काय
हाय ना, हाय, हा नीट नीट सांभाळून.
तुझे बापा आमचा सांभाळणार आता.
हा काका, जरा इकडची मला माहिती हवी आहे, तर जरा तुम्ही द्या.
हो, नमस्कार दादा, मी अशोक सुखदेव झोले. इथं आता इथं माझी तिसरी पिढी चालू आहे इथे ब्रह्मगिरीला.
हां हां
आणि हे जे काही सामान आम्ही वगैरे आणतो, हे सगळं डोक्यावरती आणतो इथं आम्ही.
हां
सगळं आमचा कष्टाचा पैसा इथे.
हां हां
आणि जे काही आणतो आम्ही, काही जे आणतो आम्ही पाणी बॉटल वगैरे, हे सगळं आमचं आणणारे लोक आहेत, त्यांना पैसे खूप द्यावे लागतात आम्हाला.
हां
त्याच्यामुळे आमचा रेट एवढा डबल असतो इथे.
अच्छा.
आणि इथं याला हे पहाडाचं नाव ब्रह्मगिरी आहे आणि मेटघेर किल्ला पण म्हणतात त्याला.
हां हां, मेटगीर किल्ला.
मेटघेर किल्ला पण बोलता आणि ब्रह्मगिरी पहाड पण याला बोलता. आणि इथे 5 नद्यांचा उगम आहे.
अच्छा.
गंगा, गोदावरी, अहिल्या, बाणगंगा, वैतरणा जे मुंबईसाठी पाणी पिण्यासाठी जात आहे ना, तर त्या साईडला ती उगम पावलेली आहे.
हां हां हां. अच्छा.
वैतरणा जे मुंबईचं जे वैतरणा डॅम जो आहे तो या ब्रह्मगिरीवरूनच म्हणजे प्रगट झालेला आहे.
हां. ओके.
आणि इथं जे त्या साईडला तुम्ही गेले, जे गोदावरीचं जे आता बघितलं ते गोदावरीचं म्हणजे असं आहे की गौतम ऋषींनी तिथे तपश्चर्या करून त्यांना काढलेली आहे.
हां. हां.
त्यांचं असं होतं का ते सकाळी धान्य टाकायचे, संध्याकाळी ऋषीमुनींना खाऊ घालायचे, तर त्यांचं तपोबल वाढत चाललं होतं ते.
हां.
आणि त्याच्यानंतर असं झालं का देवांना त्याचं म्हणजे हे झालं का आता हे आपल्या पुढे चाललेले, यांना काय करायचं.
हां.
मग गणेश भगवाननी गाईचं रूप धारण करून त्यांच्या शेतामध्ये बसली आणि दुर्वाची काळी होऊन मग त्यांनी ते गौहत्येचं त्यांना पातक लागल्या गेलं.
हां.
पातक लागल्या गेलं, त्यांनी परत तपश्चर्या केली 12 वर्षे. 12 वर्षे तपश्चर्या केल्यानंतर मग त्यांना गोदावरीने तिथे दर्शन दिलं.
हां. हां.
गोदावरीने दर्शन दिल्यानंतर मग ते हे झाले ते. आणि तिथनं त्याच्यानंतर ती जटेमध्ये जाऊन बसली.
हां.
जटेत जाऊन बसल्यानंतर भगवान शंकरांनी विराट रूप धारण करून मग जटा बाहेर काढली ती जग कल्याणासाठी.
हां.
हां, ती तिकडे चालली, ती आपल्याकडे आणली.
हां हां हां.
असं म्हणजे ते एक महिमा आहे इथला.
हां हां हां.
आणि इथं त्रंबकेश्वर जे आहे ही एक तपभूमी आहे इथली.
हां हां. मित्रांनो, आत्ताच आपण 3 पिढ्यांपासून स्थानिक असलेले काकांकडून काही माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तुंबळ युद्ध आणि माकडांची तुंबळ युद्ध.
मी आता आपल्या व्हिडिओला इथेच थांबवतो व तुमची रजा घेतो. धन्यवाद.